आज आपण बघा मस्त असा इडली फ्राय कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. अतिशय सुंदर असा इडली फ्राय बनतो, अतिशय हेल्दी रेसिपी आहे. सो तुम्ही पण एकदा नक्की बनवा. आणि हाच इडली फ्राय बनवण्यासाठी बघा येथे एका बाउलमध्ये मी इडलीचा तांदूळ घेतलेला आहे. दोन वाटी आपण इडलीचा तांदूळ घेणार आहोत आणि यामध्ये एक वाटीला थोडीशी कमी म्हणजेच पाऊण वाटी आपण उडीद डाळ घेतलेली आहे आणि एक चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. मेथीदाणे पूर्णपणे ऑप्शनल आहेत. नंतर बघा यामध्ये पाणी घालून आपण डाळ तांदूळ सर्व छान असं स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण यातील पाणी काढून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये अगदी दोन ते तीन ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि परत एकदा तांदूळ छान असं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. नंतर बघा त्याच इडली आणि तांदळामध्ये आपण दोन ते तीन ग्लास पाणी घालून एक चार ते पाच तास भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आणि एक चार ते पाच तास भिजल्यानंतर इडली आणि तांदूळ बघा मस्त असं भिजलेला आहे. पांढरा शुभ्र रंग आलेला आहे बघा तांदळाला. आता आपण यातील पाणी काढून घेऊया आणि नंतर एक ते दोन पाण्याने तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि नंतर यातील पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे आणि एक ते दोन बॅचेसमध्ये मिक्सरला घालून आपण ते छान असं मिक्सरला फिरवून घेणार आहोत. यामध्ये नंतर चांगल्या एक ग्लास पाण्याचा वापर करायचा आहे. पूर्ण वाटणासाठी साधारणतः एक ग्लास पाणी मी वापरलेलं आहे आणि दोन बॅचेसमध्ये घातलेलं होतं आपण, त्यामुळे एका बॅचेसमध्ये अर्धा ग्लास पाणी घालून एकदा मी मिक्सरला बघा छान असं फिरवून घेतलेलं आहे आणि बारीक केलेली पेस्ट आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. बघा मी दोन बॅचेसमध्ये छान असं बारीक करून घेतलेलं आहे आणि मस्त असं घट्टसर पीठ तयार झालेलं आहे. आता आपण ते एक रात्रभर सोक करण्यासाठी ठेवून देणार आहोत. छान असं बघा सात ते आठ तासानंतर पीठ बघा मस्त असं फुगलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान पीठ फुललेलं आहे, मस्त फ्लफी पीठ झालेलं आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालणार आहोत. सोडा आपल्याला नसेल घालायचा, तो पूर्णपणे स्किप केला दे तरी देखील चालेल. आणि नंतर बघा एकाच दिशेने छान असं आपण ते मिश्रण फेटून घेणार आहोत. नंतर बघा इथे ग्लासला मी थोडंसं तेलाने ग्रीस करून घेते आहे, म्हणजे इडली जेव्हा आपण यामध्ये टाकणार आहोत शिजण्यासाठी तेव्हा ती पटकन निघेल, त्यासाठी तेलाने अगोदर आपण छान असं बघा ग्लासला ग्रीस करून घेणार आहोत.
आणि नंतर यामध्ये आपण तयार केलेले जे बॅटर आहे ते घालून घेणार आहोत. बॅटर घालत असताना बघा छान असं ग्लासला खाली टॅप करत करत आपण यामध्ये बॅटर घालून घेणार आहोत. म्हणजे त्यामध्ये जर काही हवा राहिलेली असेल ग्लासमध्ये तर ती पूर्णपणे निघून जाते. बघा मस्त असं ग्लासमध्ये बॅटर भरत असताना वरती थोडीशी जागा ठेवून द्यायची आहे. येथे बघा एका कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं होतं आणि पाणी छान असं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण दोन्ही ग्लास ठेवून घेतलेले आहेत. नंतर बघा चटणी बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन चार हिरवी मिरची, स्वच्छ धुतलेली कोथिंबीर, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, दोन चमचे दही घेतलेला आहे, एक चमचा फुटाणा डाळ घेतलेली आहेत आणि अगदी दोन लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. नंतर थोडंसं पाणी घालून आपण हे मिक्सरला छान असं फिरवून घेणार आहोत. बघा मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. आता या चटणीला आपण तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये एक चमचा तेल घालून घेतलेला आहे. नंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालून घेऊया आणि त्याला छान अशी फोडणी देऊन घेऊया. नंतर फोडणी आपण बघा चटणीमध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. येथे बघा तोपर्यंत छान असं आपण जे बॅटर घातलेलं होतं ग्लासमध्ये ते मस्त असं शिजलेलं आहे. आता ग्लासमधलं जे आपण इडलीचं पीठ शिजवलेलं आहे ते काढत असताना बघा अगोदर आपण ग्लासच्या ज्या कडा आहेत त्या मोकळ्या करून घेणार आहोत आणि नंतर ग्लासमधून हे सर्व मिश्रण आपण छान असं बाहेर काढून घेणार आहोत. बघा या पद्धतीने अगोदर आपण चाकूच्या साहाय्याने छान अशा कडा मोकळ्या करून घेणार आहोत आणि नंतर या पद्धतीने छान असं इडलीचं जे बॅटर आहे ते आपण मस्त असं काढून घेणार आहोत. बघा मस्त असं ते शिजलेलं आहे आणि आता आपण त्याला शेप देऊन घेऊया. शेप देत असताना तुम्ही कोणत्याही आकाराचा शेप दिला तरी देखील चालेल. आपण यामध्ये सर्क्युलर शेपमध्ये किंवा गोलाकार शेपमध्ये छान असा इडलीचा शेप येईल याच पद्धतीनं बघा मस्त असं त्याला शेप देऊन घेणार आहोत किंवा कट करून घेणार आहोत. मस्त अशी फ्लफी झालेली आहे. नंतर एका गरम कढईमध्ये एक चमचा तेल घालून घेतलेला आहे. त्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि नंतर तयार जे आपण काप केलेले होते ते काप आपण यामध्ये घालून घेणार आहोत. नंतर यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, तो पूर्णपणे ऑप्शनल आहे. नंतर यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपण एकदम हलक्या हाताने ते मिक्स करून घेणार आहोत. फक्त मसाला त्या इडलीला लागेपर्यंत किंवा जे आपण काप केलेले आहेत त्याला लागेपर्यंतच आपण हलकंसं परतून घेणार आहोत. आणि मस्त असा इडली फ्राय तयार झालेला आहे. तुम्ही पण एकदा नक्की बनवा. नेहमीच जर इडली खाऊन कंटाळा आलेला असेल तर हा पदार्थ तुम्ही एकदा नक्की ट्राय करू शकता. भन्नाट लागतो, तर नक्की बनवा.